हजार लोकांना तो लाभ देखील आपल्याला मिळाला. विहिरी मिळाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेच्या माध्यमातून 2.5 लाखाची आपल्याला विहीर देण्यात आली. बिरसा मुंडे यांच्या माध्यमातून या योजनेतून आपल्याला 2.5 लाखाची विहीर देण्यात आली. असे विविध उपक्रम नामदार पाटील साहेबांच्या वतीनं या तालुक्यामध्ये राबवण्यात आलेले. खरं विधवा असेल, परित्यक्ता असेल, एखादा ज्येष्ठ माणूस असेल ज्याला आधार नाही आहे, त्याच्या आपण 100 रुपयामध्ये, फक्त 100 रुपयामध्ये आपण त्यांचे रेशन कार्ड देणार आहे. मित्र, जे जे लोक असतील त्यांनी पारधी शिवसेना
काउंटरवरून टोकन घेतलंय, तिथे टोकन द्यायचं, आपलं किट घ्यायचं आणि किट वाटप झाल्यानंतर पुन्हा नव्याने रांगेत जायचं आहे, आपलं टोकन आपल्या टेबलवर द्यायचं आहे आणि आपलं किट घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन पुढचा अर्धा तास बंद असेल. सर्व विद्यार्थ्यांना किट दिल्यानंतर पुन्हा रजिस्ट्रेशन सुरू करण्यात येईल. अतिशय सुंदर अशा आजच्या सोहळ्याला विविध शाळेंचे मुख्याध्यापक, विविध पंचक्रोशीतील गावांचे सरपंच
मध्ये जाऊन आपण त्यांचे डॉक्युमेंट घ्यावे आणि त्याचा पाठपुरावा करून त्यांना आपण रेशन कार्ड देण्यात यावं. पगाराच्या संदर्भातली अनेक विषय साहेबांच्या वतीने राबवण्यात आलेले. मी सर्व मित्रांना विनंती करेल, कोणीही दलालांच्या, मी विनंती करेल आपल्या कार्यकर्त्यांना, 300 रुपयाच्या वर पगाराचे प्रकरण होत नाही. 3 न 4,000 2,000 कोणाला देऊ नका. रेशन कार्डाला 50 रुपयाची ऑनलाईनची पावती, 50 रुपयाची तुमचं चलन, 100 रुपयाच्या वर
हे पंखा आपण देतोय. त्याच्यानंतर पियुष आसवाल सिरसोली, त्याच्यासोबत जे पालक आलेले असतील त्यांनी पण यायचंय. हो चेतन, इथे खाली थांबशील 2 मिनिटं. आई कॅन्टीनला काम करते आणि त्याने सांगितलं की पोलीस व्हायचं स्वप्न आहे. संजना सोपान सोनवणे बाबा आलेले आहेत. संजनाला आई पण नाहीये, वडील पण नाहीये. संजनाचे आजी बाबा आल्यावर इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे सोहम सोनवणे, बोरखेडासोबत सोहमच्या आईने यायचंय पुढे. स्वप्न आहे की तिला टीचर बनायचंय. त्याच्यानंतर दिव्या सोनवणे, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे, झुरखेड्याहून आली आहे.
असताना वारली आणि आईचा फोटो काय असतो हा अजून मला माहीत नाही, कारण की त्यावेळेस काही फोटो नव्हता, त्यामुळे आईचाही फोटो माझ्याकडे नाही. आणि मला काकूने माझ्या आईचं प्रेम दिलं आणि तीच माझी आई झाली. पण प्रत्येकालाच काकू आई मिळेल असं मला वाटत नाही. माझ्या काकूने मला आईच समजू दिली नाही. खरी आई काय आहे ती तिने तिच्या रूपात मला दाखवली.
आणि मी आज जो उभा आहे ती माझ्या काकूच्या आशीर्वादाने, माझ्या काकाच्या आशीर्वादाने इथे उभा आहे. मी ज्या घरात राहतो मित्रांनो, ते घर माझं नाही, ते माझ्या काकांचं घर आहे. माझं घर आपण जर पाहिलं तर आता थोडं बांधलं गेलं, पहिलं पाहिलं असलं तर तुम्ही हसले असते. त्यामुळे जीवनामध्ये मी चढ उतार पाहिलेला कार्यकर्ता आहे. मला मंत्रिपद फार मोठं वाटतं असं आपल्याला कोणाला वाटत असेल तर बिलकुल नाही. मंत्रिपद हे जनतेकरता आहे निश्चितपणाने, पण मला नेहमी माझे मागचे दिवस मी कधी विसरत नाही आणि विसरू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की मी आता सदन झालो काही प्रमाणामध्ये, राजकारणामध्ये सदन आहे, आर्थिकमध्ये थोडा सदन आहे, तर मी समाजसेवेमध्ये लोकांना मदत का करू नये? तर मी नेहमी छोटे मोठे उपक्रम करत असतो. 20 वर्षापासून तर मी जवळपास वह्या वाटतोच आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. मी 1.5 लाख वह्या यावर्षी वाटतोय. मागच्या वर्षी 1,35,000 वाटल्या होत्या, यावर्षी आपण 1.5 लाख वह्या वाटतोय. त्या वह्यांची किंमत जवळपास 40 लाख रुपये. कोणाकडून आम्ही वर्गणी घेतली नाही, फक्त अशोक भाऊ आम्हाला दरवर्षी 25,000 वह्या त्याच्यात देत असतात. त्यांच्या 25,000 वह्या आम्हाला दरवर्षी मिळतात. आता आम्ही ते करत असताना आता यावर्षी, मागच्या वर्षी आम्ही हा एक नवीन कार्यक्रम केला की ज्यांना आई वडील नाही त्यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे. या दप्तराने याच्याने फार मोठी आर्थिक मदत होईल असं मला वाटत नाही, पण त्याला एक विश्वास येईल की माझ्या मागे कोणीतरी उभा आहे, माझ्या मागे कोणीतरी पाठबळ आहे की मला जर कमी पडलं तर मी त्याच्याकडे अर्ध्या रात्री जाऊ शकतो. म्हणून हा उपक्रम मी घेतलेला आहे. हे साहित्य 2-4 हजार रुपयाचं साहित्य आहे, फार मोठं नाही आहे. आम्ही 2000 लोकांना वाटतो, 30-40 लाख रुपयाचं आम्ही साहित्य वाटतो, फार मोठं नाही आहे ते. त्याच्या वाटण्याचा मागचा उद्देश फार मोठा आहे. या मुलांना असं वाटलं नाही पाहिजे की माझे वडील नाही म्हणून मला कंपास मिळत नाही, माझे वडील नाही म्हणून मला दप्तर मिळालं नाही, माझे वडील नाही म्हणून मला पाण्याची बाटली मिळाली नाही, वॉटर बॅग मिळाली नाही. त्यांना असं वाटलं पाहिजे की माझे वडील नसले तरी आमचा जो लोकप्रतिनिधी, आमचा जो आमदार आहे किंवा आमचा जो गुलाब भाऊ आहे किंवा आमच्या गुलाब भाऊबरोबर राहणारे जे लोक आहेत त्यांच्याकडे जर मी गेलो आणि त्यांना जर सांगितलं की संजू सर, राजू भाऊ, मी कानडद्याचा विद्यार्थी आहे, मला अशी अशी गरज आहे, तर हे गुलाबभाऊपर्यंत नेतील आणि मला मदत होईल.